हो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? तर मी पण मस्त आहे. आणि आहे ना, आज आहे ना वोटिंग केलेलं आहे. तुम्ही वोटिंग केलं का नाही? हे बघा, वोटिंग करून आलेली आहे मी, कारण का तो सगळ्यांचाच अधिकार आहे, तो तर बजावलाच पाहिजे. आणि आज टार्गेट होतं माझं दोन ब्लाऊज आणि एक ड्रेसचा टॉप. पण झालं असं की वोटिंग करायला गेले आणि तिकडंच बसले थोडीशी. कधी मी कुठे जात नाही, पण आज अचानक जाणं झालं, त्याच्यामुळे मग मी थांबली होती जरा वेळ. आणि मग ड्रेसचा टॉप जो आहे तो कस्टमरचा अचानक फोन आला, चार वाजता फोन आलेला आणि त्यांचे सगळे कपडे मी दिलेले आहेत. डिझायनर ड्रेस होते त्यांचे, त्यांनी दिवाळीला ते ड्रेस घातले पण होते. पण एका एका साडीमधून मी आहे ना एक वन पीस बनवलेला आणि उरलेला जो कपडा होता तो माझ्याकडे त्यांनी ठेवला होता, कारण का त्यांच्या छोट्या मुलीचा जो ड्रेस आहे तोही त्यांना खूप आवडलेला. तर म्हणून मग त्यांनी ना तो पण टॉप ठेवला. तर आत्ता मी तुम्हाला सरप्राईज देणार आहे की टॉप किती सुंदर झालेला आहे. कुठलेही डिझाईन डिझाईन जे आहे ते अजिबात ठरलेलं नव्हतं, मी माझ्या मनानेच मग ते टाकलेलं आहे डिझाईन. आणि ब्लाऊज पण त्याच कलरमध्ये होता. नवरीचे खूप सारे ब्लाऊज आलेले आहेत आणि ॲक्च्युली मला तेच ब्लाऊज शिवायचे होते, पण अचानक फोन आला आणि कस्टमरला नाराज करता येत नाही. म्हटलं चला, आता खूप दिवसापासून त्यांना वाट बघायला लावली, तर आज फायनली तो ड्रेसचा टॉप आपण शिवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय हा टॉप नक्की मला कमेंट करायची आहे. तर बघा, छोट्या मापाचा आहे, म्हणजे जास्त मोठा मोठं पण माप नाही आणि जास्त छोटं पण माप नाही. तर बघा, तुमच्याकडे जर का अशा साड्या ज्या वापरून वापरून तुम्हाला कंटाळा आलेला असेल ना, तर त्याचे तुम्ही सुंदर असे टॉप शिवू शकता. तर बाही बघू शकता तुम्ही इथे. तर ह्याला आहे ना मी इलास्टिक लावणार होते, पण इलास्टिक आहे ना थोडंसं लूज होतं ते आणि त्याच्यामुळे त्याचे जे रिंकल्स होते ना, ते असे प्लेट्स ज्या आहेत त्या एवढ्या खास पडत नव्हत्या. तर मग मी इथे टीप मारूनच प्लेट्स पाडलेले आहेत. व्हिडिओ आहे ना तो मला टाकायला जमलेला नाही, कारण का खूप घाई झालेली होती आणि व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती का कॅमेरा सेट करा आणि व्यवस्थित असं अँगलनी तो व्हिडिओ शूट करावा लागतो, तेवढा वेळ आपल्याकडे नव्हता. कमीत कमी वेळेमध्ये मी हा ड्रेसचा टॉप स्टिच केलेला आहे. कटिंगसुद्धा केलेली नव्हती, डायरेक्ट आपण कटिंग करून हा आणि कटचा टॉप आहे हा कुर्ती, तर ही कुर्ती बनवलेली आहे, इथे पाहू पाहू शकता तुम्ही फिनिशिंग. तर नेक्स्ट टाईम जर का म्हणजे वेळ असेल ना तेव्हा मी नक्की तुम्हाला दाखवेल ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग. ड्रेस कुर्तीचा अगदी परफेक्ट बसतं हा ड्रेस जो आहे तो. इथे जो आकार आहे ना हा शेप, हा शक्यतो सरळ यायला नको, अगदी व्यवस्थित कर्व आकारमध्ये आलेला पाहिजे आणि आतूनही व्यवस्थित असं फिनिशिंग आलं पाहिजे. हे कटसुद्धा अगदी एकसारखे आलेले पाहिजेत. तर तुम्हाला कसं वाटतंय हा टॉप नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. अशा साड्या ज्या आहेत ना आपल्याकडे खूप साऱ्या साड्या असतात, तुम्ही स्वतःसाठी सुद्धा हा ड्रेस ट्राय करू शकता आणि कुठल्याही फंक्शनला किंवा लग्नामध्ये किंवा एखाद्या मेहंदी फंक्शनला, पार्टीला तुम्ही हा ड्रेस वेअर करू शकता. तर तुम्ही आहे ना अनारकलीवरती सुद्धा हा ड्रे डिझाईनचा ट्राय करू शकता. तर बॅक साईडला बघा राऊंड नेक आहे. तर याला प्रेस वगैरे काय मी केलेली नाही आहे. म्हटलं चला व्हिडिओ टाकलेला नव्हता तर म्हटलं थोडासा शॉर्ट व्हिडिओ टाकून देऊ, तुम्हालाही आवडेल हा ड्रेस. तर कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या ड्रेसची शिलाई जी आहे ती मी किती घेतलेली आहे तर ते सांगायचं राहिलेलं आहे. तर बघा हा ड्रेस जो आहे ना तो अस्तरचा ड्रेस आहे. इथं तुम्ही बघू शकता अस्तर लावलेलं आहे याला, फक्त चार इंच कमी उंचीला केलेला आहे. तर कमीत कमी याला दीड ते पावणे दोन मीटर अस्तर हाईटप्रमाणे लागतं. तर याची शिलाई जी आहे ती मी घेतलेली आहे साडेतीनशे रुपये. तुमच्याकडे कशी शिलाई आहे मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे अशा टॉपची शिलाई किती घेतात. आमच्याकडे थोडंसं म्हणजे रेट कमीच आहेत, अशा टॉपची भरपूर शिलाई आहे. याच्या घागरा आणि पोलकं तर मला पण शिवायचं आहे चोळीच्या खानाचं, तर तुम्ही ते व्हिडिओ बघायचे आहे चोळीच्या खानाचं. आता परत एकदा खूप ट्रेंड चालू आहे की खानाचं, छोट्या मुली किंवा मोठ्या जरी असतील तरी पण पोलका आणि घागरा घालतायत आता, मस्त वाटतं ते फंक्शनमध्ये. तर हा याची शिलाई एवढी घेतलेली आहे मी. तुम्ही किती घेता असल्या टॉपची शिलाई मला नक्की सांगायचं आहे. तर कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर हा बघा मला ना हा ब्लाऊज शिवायचा होता, सेम कलर आहे बघा, पण हा नवरीचा ब्लाऊज आहे आणि साडी अगदी फ्रेश पिंकमध्ये आहे. तर यालाही म्हटलं थोडीफार आपण डिझाईन बनवू. तर साडी आहे ना थोडीशी कमी आहे आणि नवरी जी आहे ती हेल्दी आहे. तर डिझाईन मग आता आपल्याकडे कपडा असेल ना तर त्याच्यावरती मी करणार आहे. आणि वोटिंग तुम्ही केलं का नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ड्रेसचा टॉप कसा वाटला तेही सांगायचं आहे. अशाच नवीन आणि छान व्हिडिओसोबत परत एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय, गुड नाईट.